बाबा साहब आंबेडकर क्या चाहते थे, क्या क्या चीज और उसके सोच मन में था जो नहीं कर पाए, और उसने अपना कार्य पूरा करने से पहले क्या क्या चीज उन्होंने आरंभ किया। वो सुबह मैं कानून मंत्री के पद पर जाने से पहले सबसे पहले मेरा मन में यह आया कि बाबा साहब भीमराव आंबेडकर इस देश का पहला कानून मंत्री तो बना, लेकिन उन्होंने इस्तीफा क्यों दिया, इसका चर्चा लोगों के सामने में अक्सर नहीं होते हैं। जब कोई इंसान किसी पद से इस्तीफा देते हैं उसका बड़ा कारण होता है।
भारताचं संविधान केवळ एक कायदेशीर दस्तावेज नाही, तर हा आपल्या देशाचा आत्मा आहे, असं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज लोकसभेत संविधानावरच्या चर्चेत बोलताना म्हटलं. संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी आणि नेहरूंचे विचार प्रतिबिंबित होतात, असं राहुल गांधी यांनी सांगितलं. संविधानात आपला वारसा आहे, मात्र आजचं सरकार संविधान नाही तर मनुस्मृतीच्या विचारांवर चालतं, असा आरोप त्यांनी केला. द्रोणाचार्यांनी जसा एकलव्याचा अंगठा कापला तसा आज केंद्र सरकार युवकांचे अधिकार हिरावून घेत त्यांचा अंगठा कापत आहे आणि त्यांचे अधिकार अदानी अंबानी यांना देत आहे, असा आरोपही त्यांनी केला. भाजपानं सातत्यानं संविधानावर हल्ला केला आहे. अग्निवीरसारख्या योजना आणून युवकांचं नुकसान केलं आहे. धर्म, जाती या आधारावर द्वेष पसरवण्याचं काम भाजपा करतं, असा आरोपही त्यांनी केला. भाजपानं लोकांवर किती अन्याय केला आहे हे दाखवण्यासाठीच आम्हाला जातनिहाय जनगणना करायची आहे आणि आम्ही ती नक्कीच करू. तसंच 50% आरक्षणाची भिंत तोडून देशात नव्या प्रकारचं राजकारण आणू, असं राहुल गांधी म्हणाले.
देश में कॉन्स्टिट्यूशन लाई है. हम सब मिलकर कॉन्स्टिट्यूशन की रक्षा करते हैं. अंबेडकर जी ने कहा था, if there is political equality but no social and economic equality, political equality will be destroyed. ये अंबेडकर जी के शब्द हैं और आज ये बात सबके सामने है. पॉलिटिकल इक्वालिटी जो थी वो खत्म हो गई है. हिंदुस्तान के सारे इंस्टीट्यूशंस कैप्चर कर लिए गए हैं. सोशल इक्वालिटी नहीं रही, फाइनेंशियल इकोनॉमिक इक्वालिटी नहीं रही. इसीलिए हमारा अगला कदम जाति जनगणना होगा.
आपल्या भाषणात राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यावरही टीका केली. अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांना प्रत्युत्तर देत इंदिरा गांधी यांनी आणीबाणीच्या काळात संविधानाची सर्वाधिक पायमल्ली केली असा आरोप केला. संविधानाच्या शक्तीमुळेच देश आणीबाणीच्या काळ्या अध्यायातून बाहेर आला. त्यामुळे संविधान आणि आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसनं संविधान रक्षणाच्या वल्गना करू नयेत, अशी टीका त्यांनी केली.
अंगठे कापण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेसच्या काळातच शिखांचे गळे कापले गेले हे विसरू नये, असंही ते म्हणाले. श्रीकांत शिंदे यांनीही या चर्चेत सहभाग घेतला. राहुल गांधी अभय मुद्रेविषयी बोलतात, ही अभय मुद्रा अहिंसा शिकवते, मात्र सर्वाधिक हिंसा काँग्रेसच्याच कार्यकाळात देशात झाली याचे दाखले त्यांनी दिले. इंदिरा गांधी यांनी वारंवार सावरकरांना वीर संबोधत त्यांचं योगदान मान्य केलं होतं, मग त्याही संविधान विरोधी होत्या का, असा प्रश्न त्यांनी विचारला. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना शिक्षणाचा मूलभूत अधिकार, GST, 370 कलम हटवणं, महिलांना 33% आरक्षण अशा लोकशाही आणि संविधान मजबूत करणाऱ्या गोष्टींसाठी संविधान दुरुस्ती केली. मात्र काँग्रेसच्या काळात सत्ता राखण्यासाठी संविधान दुरुस्ती केली गेली, असा आरोप त्यांनी केला. आजही धारावी पुनर्विकासाला विरोध करणारे राहुल गांधी तिथल्या गोरगरिबांना कलम 21 न दिलेला जीवनाचा अधिकार हिरावून घेऊ पाहत आहेत, असा आरोपही त्यांनी केला.
लाइफ देता है और लाइफ का मतलब सिर्फ जिंदा रहना नहीं, इसमें एक अच्छा और सम्मानजनक जीवन देना भी शामिल है, जिसके लिए हमने धारावी का पुनर्विकास करने की योजना शुरू की। पिछले 50 सालों में जो लोग झुग्गी झोपड़ियों में रहते थे, उन्हें धारावी में अपने अधिकार के नए और पक्के मकान मिलने वाले हैं। मैं सदन को बताना चाहूंगा कि धारावी में दलित, वाल्मीकि, कुंची, कोरवी, नाडार जैसे पिछड़े समाजों की बस्ती है, लेकिन पिछड़े समाजों के लोगों को इनको अधिकार से रोकने का काम ये कांग्रेस के लोग और उनके साथियों जो है मुंबई में कर रहे हैं।
देश उभारणीत योगदान दिलेल्या सर्व महापुरुषांचं नाव घेताना काँग्रेस कधीही सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव घेत नाही. सरदार पटेल नसते तर हा देश अखंड राहिला नसता, असं भाजपाचे खासदार रविशंकर प्रसाद यावेळी बोलताना म्हणाले. विरोधी पक्ष नेत्यांनी भारताच्या वारशाचा उल्लेख केला, मात्र त्यांनी हा वारसा जाणलाच नाही, असा आरोप त्यांनी केला. संविधानात ज्यांची चित्र आहेत त्या सगळ्यांना आज काँग्रेस विरोध करते, त्यामुळे काँग्रेसनंच आपला प्रवास कुठून कुठे झाला आहे हे जाणून घ्यायला हवं, असा टोलाही त्यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारांमधील भागीदारी अधिक वृद्धिंगत करण्याच्या दिशेनं हे आणखी एक महत्त्वाचं पाऊल असेल. या 3 दिवसांच्या परिषदेत राज्यांच्या भागीदारीत सामायिक विकासाची विषय पत्रिका तयार करणं तसंच त्यासाठीचा आराखडा तयार करण्यावर आणि अंमलबजावणीवर भर दिला जाणार आहे. भारताच्या लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा उपयोग करून घेण्यासाठी उद्योजकतेला चालना देणं, कौशल्य उपक्रमात वाढ करणं तसंच ग्रामीण आणि शहरी लोकसंख्येसाठी शाश्वत रोजगाराच्या संधी निर्माण करणं हा या परिषदेचा उद्देश आहे. या व्यापक संकल्पनेअंतर्गत उत्पादन, सेवा, ग्रामीण बिगर शेती, शहरी क्षेत्र, नवीकरणीय ऊर्जा आणि चक्रीय अर्थव्यवस्था या 6 क्षेत्रांवर विशेष भर दिला जाईल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज नक्षलग्रस्त छत्तीसगडचा दौरा करणार आहेत. मार्च 2026 पूर्वी या राज्यातून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करण्याचा अमित शहा यांचा निर्धार आहे. त्या दृष्टीनं आजपासून सुरू होणाऱ्या 3 दिवसांच्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री या नक्षलग्रस्त राज्यात सुरू असलेल्या नक्षल प्रतिबंधक उपाययोजनांचा आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर गृहमंत्री नक्षलपीडित कुटुंबियांची देखील भेट घेणार आहेत. रायपूरमध्ये सुरक्षा आढावा बैठकीचं अध्यक्षपद देखील अमित शहा भूषवणार आहेत. सीरियामध्ये बशर अल असद यांचा पाडाव करून बंडखोरांनी या देशावर ताबा मिळवल्यानंतर तिथे राहणाऱ्या भारतीयांना सुरक्षित मायदेशी आणण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत 77 भारतीय सीरियाहून मायदेशी परतले आहेत. या भारतीयांनी परराष्ट्र मंत्रालयाचे आभार मानले आहेत.
मोदी जी का बहुत thank है इसमें, क्योंकि उनका एक स्वैग है आउट ऑफ इंडिया में। वहीं भी पाकिस्तानी लोग थे, वहीं लेबनान के बॉर्डर पे 36-36 घंटे से वेट कर रहे थे, लेकिन उन लोगों का वीज़ा नहीं लग रहा था लेबनान के लिए। लेकिन हम लोगों का वीज़ा जो है 5 से 6 घंटों में तुरंत हो गया। तो इंडियन एम्बेसी उसके बाद हम लोग को 5 स्टार होटल में रखा बढ़िया से 3-4 दिन, कोई दिक्कत वाला बात नहीं है। खाना पीना खिलाया उलाया, मस्ती में रखा एकदम दोस्त के थोड़ा। एम्बेसी के लोग थे, बहुत ज़्यादा कोऑपरेट किया हमारी वहाँ पे।
वहाँ पे हालात बहुत क्रिटिकल है। पर डे ऐसा कोई रात ना हो जो रात में हम लोग रॉकेट की आवाज़ ना सुने हो, गोली बंदूक की आवाज़ ना सुने हो। लेकिन हम लोग एम्बेसी को कांटेक्ट किए तो एम्बेसी हम लोग को सेफ जोन में लेकर गया, कोई खतरा नहीं था। बहुत सपोर्ट करा हम लोगों की एम्बेसी ने, बहुत अच्छे होटल में रखा, खाना अच्छे से खिलाया लोग, हर चीज़ की फैसिलिटी दी।
वहाँ बहुत ही बुरा हाल था, बहुत बुरा बोले तो बहुत ही ज़्यादा। कभी ऐसा देखे नहीं हम लोग। हम लोग तो इंडिया में दीपावली का ही रॉकेट देखे, वहाँ रियली रॉकेट देखे और गोलियों की आवाज़ सुन के अभी भी धक धक हो रहा है वो सब सोच सोच के। तो मैं बता नहीं पा रहा कि कैसा था। हमारी इंडियन एम्बेसी बहुत सपोर्ट करी, इंडियन गवर्नमेंट, thank you.
उडान योजनेअंतर्गत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी लवकरच विमानतळांवर सरकार उडान यात्री कॅफे सुरू करणार आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी काल वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या कॅफेमध्ये प्रवाशांना परवडणाऱ्या किमतीत अन्नपदार्थांची विक्री करण्यात येईल. कोलकाता विमानतळावर प्रायोगिक तत्वावर पहिला कॅफे सुरू केला जाईल. त्यानंतर देशभरातील अन्य विमानतळांवर हे कॅफे सुरू होतील, असं नायडू यांनी यावेळी स्पष्ट केलं.
हैदराबादमध्ये चित्रपट प्रदर्शनाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुन याची आज चंचलगुडा मध्यवर्ती कारागृहातून सुटका झाली. या घटनेत एका महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी त्याला काल अटक करण्यात आली होती. हैदराबाद उच्च न्यायालयानं अल्लू अर्जुनला 4 आठवड्यांचा हंगामी जामीन मंजूर केला आहे. न्यायालयानं कालच जामीन मंजूर करूनही कारागृह प्रशासनानं अल्लू अर्जुनला रात्रभर कारागृहात ठेवलं अशी टीका होत आहे. अल्लू अर्जुनला काल अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला स्थानिक न्यायालयात हजर केलं होतं. तिथे त्याला 14 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. हा गुन्हा रद्द करण्यासाठी अर्जुननं लगेच उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयानं 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर त्याला 4 आठवड्यांचा हंगामी जामीन मंजूर केला. दरम्यान काँग्रेसला सृजनशील कला उद्योगाबद्दल आदर नसल्याचं अल्लू अर्जुनच्या अटकेनं पुन्हा सिद्ध झालं आहे अशी टीका केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. चित्रपट प्रदर्शनाच्या वेळी घडलेली दुर्घटना स्थानिक प्रशासनाच्या निकृष्ट व्यवस्थेचं स्पष्ट उदाहरण आहे, मात्र त्याची जबाबदारी घ्यायची नाही म्हणून काँग्रेस अटकेसारखे प्रकार करत आहे. तेलंगण सरकारनं कलाकारांवर अशा कारवाया करण्याऐवजी पीडित कुटुंबाला मदत करावी, व्यवस्थेत हलगर्जीपणा करणाऱ्यांना शिक्षा करावी असे ते म्हणाले. तेलंगणात काँग्रेस सरकार चुकीचे पायंडे पाडत आहे अशी टीकाही वैष्णव यांनी यावेळी केली. दादर इथल्या हनुमान मंदिराला दिलेल्या नोटिशीला रेल्वे प्रशासनानं स्थगिती दिली आहे अशी माहिती पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. त्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे. भाजपाचं हिंदुत्व फक्त मतांपुरतं असून आमच्या विरोधामुळेच प्रशासनानं घाईघाईत नोटीस मागे घेतली आहे असा दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. गेल्या 2 वर्षात मुंबईत रस्ते निर्मितीत 6,000 कोटींचा घोटाळा झाला असून या कथित घोटाळ्याची चौकशी व्हावी अशी मागणीही आदित्य ठाकरे यांनी केली. तसंच मुंबई महानगरपालिका कचऱ्यावर लावत असलेल्या शुल्कालाही आमचा विरोध असल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये 15,000 रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. RBI सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. 3 दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा उद्देश केवळ मनोरंजन हा नसून समाजाच्या तळागाळातली प्रत्येक व्यक्ती सुसंस्कृत व्हावी आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण व्हावा हा आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाची कालपासून नागपूर इथे सुरुवात झाली. या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. महोत्सवाचं उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांच्या हस्ते झालं. जनतेची सांस्कृतिक क्षेत्रात प्रगती व्हावी तसंच भारतीय मूल्य लोकप्रबोधनातून सर्वदूर पोहोचावीत यासाठी गेली 9 वर्ष हा महोत्सव आयोजित केला जात आहे, असं गडकरी यांनी सांगितलं. काजोलनं मराठीतून भाषणाची सुरुवात करत या महोत्सवानं हजारो कलावंतांना एक मंच उपलब्ध करून दिल्याचं कौतुक केलं. यावेळी संस्कार भारतीतर्फे मैं हूं भारत हा भारतीय इतिहासाची गौरवास्पद गाथा विशद करणारा आणि 1200 कलावंतांचा सहभाग असलेला भव्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. पुण्यात पुस्तक महोत्सवाच्या पूर्वसंध्येला पुस्तकांचा वापर करून जवळपास 1000 चौरस मीटरच्या परिघात सरस्वती चिन्ह साकारण्यात आलं आहे. या चिन्हानं विश्वविक्रम केला असून याची गिनीज विश्वविक्रमामध्ये नोंद झाल्याची अधिकृत घोषणा प्रवीण पटेल यांनी केली आहे. या कलाकृतीसाठी नीलकंठ प्रकाशन आणि राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्या पुस्तकांचा वापर करण्यात आला. 1000 चौरस मीटर परिसरात सुस्थितीत असलेल्या पुस्तकांचा वापर करून किंचितही जागा रिकामी न ठेवता विविध 5 रंगांमध्ये ही कलाकृती साकारण्यात आली आहे. ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारतर्फे आयोजित केलं जाणारं महालक्ष्मी सरस विक्री आणि प्रदर्शन आजपासून 25 डिसेंबरपर्यंत नवी मुंबईत सिडको एक्झिबिशन केंद्रात होणार आहे. उमेद म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून दरवर्षी मुंबईत हे प्रदर्शन आयोजित केलं जातं. महाराष्ट्रातले 375 तर इतर राज्यांमध्ये 100 असे एकूण 475 स्टॉल इथे असणार आहेत. त्याशिवाय खाद्यपदार्थांचे 75 स्टॉल्स प्रदर्शनात असतील. प्रदर्शनाचं नवी मुंबईतलं हे दुसरं वर्ष आहे. भारतीय नौदलाची नवीन गस्ती नौका INS निर्देशक 18 डिसेंबरला नौसेनेच्या ताफ्यात दाखल होणार आहे. या नवीन नौकेचं वजन सुमारे 3800 टन तर लांबी 110 मीटर आहे. डिझेलवर चालणाऱ्या 2 इंजिनांवर ही नौका चालणार आहे. ही नौका अत्याधुनिक हायड्रोग्राफिक आणि महासागराच्या सर्वेक्षण उपकरणांसह सुसज्ज आहे. ही नौका हायड्रोग्राफिक सर्वेक्षणासाठी, दिशा दाखवण्यासाठी तसंच समुद्रातल्या संचालनासाठी तयार करण्यात आली आहे. यापूर्वीच्या गस्ती नौकेला 19 डिसेंबर रोजी नौसेनेतून निवृत्त करण्यात आलं.
विविध कलाकार आणि शिल्पकारांना त्यांची कौशल्य तसंच उत्पादनांचं प्रदर्शन करण्यासाठीचं व्यासपीठ मिळावं या हेतूनं केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय MSMEनं नागपुरात रेशीमबाग मैदान इथे विश्वकर्मा प्रदर्शन आयोजित केलं आहे. आमदार मोहन मते यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी MSME विकास कार्यालयाचे संयुक्त संचालक डॉक्टर VR Shirsat उपस्थित होते. त्यांनी विश्वकर्मा योजनेची माहिती उपस्थितांना दिली. विजय दिनानिमित्त देशभरात सुरू असलेल्या नो your army या उपक्रमाअंतर्गत नाशिक भोसला मिलिटरी स्कूलच्या मैदानात शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अतिविशिष्ट सेवा पदकानं सन्मानित देवळाली कॅम्प इथल्या स्कूल ऑफ आर्टिलरीचे कमांडर नवनीत सिंग सरना आणि नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. सकाळपासून विद्यार्थ्यांपासून तरुण आणि त्यांच्या पालकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली आहे. या प्रदर्शनात विविध प्रक्षेपणास्त्र यंत्रणा, संपर्क यंत्रणा, रडार यंत्रणा, मल्टी बॅरल रॉकेट लॉन्चर, भारतीय सैन्याला कारगिलमध्ये विजय मिळवून देणाऱ्या 2 बोफोर्स हॅवित्झर तोफांसह अन्य तोफा ठेवण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर स्वतःभोवती 360 डिग्रीमध्ये फिरणाऱ्या बोफोर्स तोफांचं प्रात्यक्षिक सुद्धा प्रेक्षकांसाठी विशेष आकर्षण आहे. 16 डिसेंबर म्हणजेच विजय दिनापर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. डिजिटल युगात पत्राचं महत्त्व या स्पर्धेनिमित्त यवतमाळच्या विवेकानंद विद्यालयात अवतरलं पोस्ट ऑफिस. मुलांना टपालघर ही संकल्पना स्पष्ट व्हावी या दृष्टीनं एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन. अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यात कांदा लागवडीसाठी शेतकरी करू लागले आहेत कांदा टोकन यंत्र या उच्च तंत्रज्ञानाचा वापर. मजूर टंचाईवर तोडगा आणि वेळ पैशांची होतीय बचत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीच्या साई संस्थांच्या पाककृती पोहोचल्या राष्ट्रपतींच्या स्वयंपाकगृहात. संस्थांच्या 2 आचार्यांनी राष्ट्रपती भवनातील आचार्यांना शिकवल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आवडणाऱ्या महाराष्ट्रीय पाककृती. राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्यानं भरलेला कंटेनर पोलिसांनी पकडला. 1,02,11,000चा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. 3 जणांविरुद्ध जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रत्नागिरी जिल्ह्यात जयगड इथे झालेल्या वायुगळती प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. दोषींवर कडक कारवाई करणार आमदार उदय सामंत यांची माहिती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवड झालेल्या 73 पैकी 70 ग्रामपंचायती झाल्या क्षयरोगमुक्त. संपूर्ण जिल्हा क्षयरोगमुक्त करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन.
पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं दौंड इथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा धनुर्विद्या स्पर्धेत 19 वर्षाखालील मुलींमध्ये निरवा पटेल ठरली सुवर्णपदकाची मानकरी. आणि नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा महिला सक्षमीकरणासाठी पुण्यातल्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेबरोबर सामंजस्य करार. राज्यात सर्वत्र दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. राज्यात औदुंबर, गाणगापूर, माहूर, कुरवपूर, कर्दळीवन या दत्ताच्या प्रमुख स्थानांसह विविध दत्त मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची रीघ लागली आहे. दत्त जयंतीनिमित्त कोल्हापुरातल्या नृसिंहवाडी इथे राज्यासह इतर राज्यांमधून लाखो भाविक दाखल झाले आहेत. कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर भाविकांनी गर्दी केली आहे. दत्त जयंतीनिमित्त गेल्या आठवड्यापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिरात आज पहाटे काकड आरती आणि दत्तात्रेयाची षोडशोपचार पूजा करण्यात आली. तसंच पंचामृत अभिषेक घालण्यात आला. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मंदिर परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. दत्त जयंती ही हिंदू पंचांगात असलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते. हा दिवस भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. राज्याबरोबरच देशभरात विविध ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. वळूया क्रिकेट जगताकडे. ऑस्ट्रेलियात ब्रिस्बेन इथे गाबा मैदानावर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर चषक कसोटी मालिकेत आजपासून सुरू झालेल्या तिसऱ्या सामन्यात पावसाच्या व्यत्ययामुळे आजच्या दिवसाचा खेळ थांबवण्यात आला आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेत यजमान ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीचं निमंत्रण दिलं. आज फक्त 13 षटकं आणि 2 चेंडूंचा खेळ होऊ शकला. ऑस्ट्रेलियानं बिनबाद 28 धावा केल्या आहेत. मालिकेत दोन्ही संघ सध्या 1-1 अशा बरोबरीत आहेत. ख्यातनाम व्यंगचित्रकार तसंच लेखक मनोहर सप्रे यांचं काल चंद्रपूर इथे निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. व्यंगचित्र आणि शिल्पकला क्षेत्रात त्यांनी मोलाचं योगदान दिलं. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ख्यातनाम व्यंगचित्रकार RK Laxman यांनी सप्रे यांच्या कला प्रदर्शनांना भेट देत त्यांचं दिलखुलास कौतुक केलं होतं. चंद्रपुरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आज त्यांचं देहदान करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोहर सप्रे यांना आदरांजली वाहिली आहे. जवळजवळ 50 वर्ष सप्रे यांनी आपल्या व्यंगचित्रांनी वाचकांचं मनोरंजन आणि प्रबोधन केलं. केवळ व्यंगचित्रकारच नाही तर एक रसिक कलावंत म्हणूनही त्यांची चंद्रपूर विदर्भाला ओळख होती असं सांगत त्यांच्या जाण्यानं एक संवेदनशील मनाचा कलावंत आपल्यातून निघून गेला आहे अशा भावपूर्ण शब्दात मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.
पर्वतरांगांमधून येणाऱ्या थंड हवेमुळे उत्तरेतल्या राज्यांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडीचा कडाका वाढलाय. दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांना हवामान विभागानं पुढचे 2 ते 3 दिवस कडाक्याच्या थंडीचा इशारा दिला आहे. तर मेघालय, मणिपूर आणि त्रिपुरामध्ये धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळेल असं म्हटलं आहे. दुसरीकडे तामिळनाडू, केरळ आणि पुद्दुचेरीमध्ये मुसळधार पावसानं जोर धरला आहे. हवामान विभागानं तामिळनाडूला मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात राज्यातलं हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान जळगाव इथे 8.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. राज्यात सध्या सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संविधान स्वीकारल्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त लोकसभेत आजही संविधान गौरव चर्चा सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. भाजपा प्रणित सरकार संविधान नाही तर मनुस्मृतीच्या विचारांवर चालतंय. दुर्बल आणि युवकांच्या हक्कांवर सरकार हल्ला करत असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. केवळ आणीबाणीच नाही तर प्रत्येक वेळी काँग्रेसनं स्वार्थासाठी संविधानात दुरुस्त्या केल्या, भाजपा खासदारांचं चर्चेत राहुल गांधी यांना प्रत्युत्तर. धारावी पुनर्विकासाला विरोध करणारे तिथल्या गोरगरिबांना संविधानाच्या कलम 21च्या जीवन जगण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवू इच्छितात, श्रीकांत शिंदे यांचा इंडिया आघाडीवर आरोप. राज्यात आज दत्त जयंतीनिमित्त औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी यासह विविध दत्त मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भक्तांची रीघ, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियात ब्रिस्बेन इथं मालिकेतल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी केवळ 13 षटकानंतर पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ थांबवण्याचा निर्णय. ऑस्ट्रेलियाच्या बिनबाद 28 धावा. आणि उत्तरेतल्या राज्यांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडीचा कडाका, तर दक्षिणेत मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.